प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
इगतपुरी पोलिसांनी कारवाई करत अवैध कॉल सेंटर चालवणाऱ्या दोन संशयित आरोपींना ताब्यात घेतले. इगतपुरी शहर पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी सारिका अहिरराव यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. कारवाईत पोलिसांनी तब्बल 24,32,000 रुपयांचे कॉम्प्युटर, लॅपटॉप, मोबाईल व सिम कार्ड जप्त केले. नाशिक ग्रामीण जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्याकडून सूचना देण्यात आल्या होत्या. त्या अनुषंगाने ही कारवाई करण्यात आली आहे. सदर कॉल सेंटरवर छापा टाकण्यात आला असता क्रेडिट कार्डद्वारे दिले गेलेले लोन, गृहकर्ज व संबंधित कर्जाची रिकव्हरी करण्याकरिता कर्ज खातेदार आणि त्यांचे नातेवाईक, मित्र, शेजारी यांना बँकेकडील बनावट ओळख धारण करून बेकायदेशीरपणे धमकीचे कॉल करून कर्जवसुलीचा प्रयत्न केला जात असल्याचे निष्पन्न झाल्यानंतर नरेंद्र भोंडवे वय 32 वर्ष, राहणार इगतपुरी आणि पारस भिसे वय 26 वर्ष, राहणार घाटकोपर मुंबई यांना अटक करून त्यांच्याविरुद्ध नाशिक ग्रामीण गुन्हा रजिस्टर नंबर 177/2025, भारतीय न्यायसंहिता 318(4), 319(2), 62(3)(5), माहिती व तंत्रज्ञान अधिनियमचे कलम 66 ड प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या ठिकाणी 40 ते 50 कर्मचारी काम करत असल्याचे तसेच सदर कर्मचारी अवैधरित्या कर्ज खातेदारांचा वैयक्तिक डाटा संकलित करत असल्याचे दिसून आले. या कॉल सेंटरला स्थानिक नगर प्रशासनाचा वैध परवाना नसल्याचेही निदर्शनास आले आहे. या कॉल सेंटरवर RBL, HDB finance, Grove finance यांचे कर्ज वसुलीकरिता काम करत असल्याचे दिसून आले आहे. सदर गुन्ह्याचा तपास नागेश मोहिते, सायबर पोलीस स्टेशन हे करीत आहेत. न्यूज loktantra 18साठी अमिता गावंडे, नाशिक.